नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा. आर्थिक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेणाऱ्या चंदगड तालुक्यातील सांगाती ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित औद्योगिक वसाहत शिनोळी या पतसंस्थेच्या अध्यक्षपदी नितीन नारायण पाटील तर उपाध्यक्षपदी आनंद गुंडू सदावर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून SV Sawant यांनी निवड प्रक्रिया पार पाडली. 2024-25 ते 2028-29 या कालावधीसाठी नितीन नारायण पाटील यांचे नाव प्राध्यापक बाबुराव आप्पाजी नेसरकर यांनी सुचवले, तर उपाध्यक्षपदी आनंद सदावर यांचे नाव सतीश गेनोजी सावंत यांनी सुचवले. यांना क्रमशः मोनापा पाटील व शरद पाटील यांनी अनुमोदन दिले. यावेळी संचालक दयानंद महादेव लांडे, प्राध्यापक SK Gawade, Maruti Laxman Bhogan, Hanumant Durgappa Gadivaddar, Dasharath Parashuram Kamble, सौभाग्यवती अस्मिता प्रकाश करटे, सौभाग्यवती राजश्री नारायण पाटील यासह संस्थेचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी नूतन अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा सत्कार संस्थेच्या वतीने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सध्याच्या काळात पतसंस्था टिकवून ठेवणे म्हणजे फार कठीण काम आहे, पण योग्य संचालकांची साथ, त्याचबरोबर सभासदांनी ठेवलेल्या विश्वासार्हतेवर काही अवघड नाही. पतसंस्थेच्या माध्यमातून सभासदांचे जास्तीत जास्त हित जोपासणार असल्याचे नूतन अध्यक्ष नितीन पाटील यांनी शेर माझाशी बोलताना सांगितले.